नमस्कार, मी आहे मेघा. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे शनिवार आणि डीप क्लिनिंग थोडीशी चालू आहे घरामध्ये. तर तुम्ही बघत आहात की अजिंक्य म्हणजे माझा हजबंड फॅन पुसतोय. मी एक क्लिनिंगचा व्हिडिओ बघितला होता, आपण जे घरामध्ये क्लीन करतो त्याविषयीचा. तर त्याच्यामध्ये फॅन क्लीन करण्याची एक ट्रिक दाखवली होती. तर त्यामध्ये असं सांगितलं होतं की फॅनची जी पाती आहे तर ती पाती तुम्ही उशीच्या कवरमध्ये घालायची आणि त्यानंतर मग ती साफ करायची, जेणेकरून जे फॅनवरचे जे डस्ट आहे त्या पातीवर बसलेलं ते सगळं त्या कवरमध्येच पडेल. आणि हेच मी त्याला सांगत होते, पण त्याला ते ऐकायचंच नव्हतं आणि ट्राय पण करायचं नव्हतं. त्याचं आपलं ते नेहमीचं चालू होतं की ओला कपडा घ्यायचा आणि ते फॅनने पुसायचं. मला एवढं इग्नोर केलं ना त्यांनी, बस. हे असं होतं ना, म्हणजे ही काय पण व्हिडिओ बघती आणि मला काही पण सांगते, तू तुझं तुझं कर बघ आणि मी माझं माझं मला जे वाटतं तेच करणार. तसं अजिंक्य मला क्लिनिंगमध्ये भरपूर मदत करतो. त्याची दोन ठरलेली कामं आहेत, एक म्हणजे फॅन क्लीन करणं आणि दुसरं म्हणजे गॅलरीचे साय स्लायडिंग डोर आहे ते साफ करणं. हे जे स्टोरेज बास्केट आहेत ते मी डीमार्टमधून घेतले होते चार वर्षापूर्वी, चार साडेचार वर्ष झाले आणि ते अजूनही व्यवस्थित आहेत. तर यामध्ये मी माझी ग्रोसरी भरून ठेवते. तर आज मी याला धुवून काढलं होतं आणि त्यानंतर पुसून वगैरे सुकून झाल्यानंतर याला भरून ठेवलं होतं व्यवस्थित परत, कारण मला सामान आणायला जायचं होतं या आठवड्यात किंवा नेक्स्ट वीकमध्ये. कधीतरी मला सामान माझ्या माहेरून पण येतं, म्हणजे जे शेतात पिकवलं जातं ते, जसं की डाळ, बेसन पीठ, साखर, शेंगदाणे, गहू, ज्वारी वगैरे असं काहीतरी. कोणी जर आलं तिकडं तिकडून गावावरून इकडे, किंवा मग मी गावी गेले तरी येताना घेऊन येते. हे जे बास्केट आहे याच्यामध्ये एक्स्ट्राचं सामान भरलेलं असतं, बाकी सगळं मी अशा बरणांमध्ये भरून ठेवलेलं आहे. आणि जे मला बिलकुल लागत नाही किंवा खूपच रेअरली लागतं ते मी मग बास्केटमध्ये ठेवून देते किंवा ते एक्स्ट्रा असतं. तसं मला गावावरून जेव्हा सामान येतं त्यावेळेस ते सामान ठेवायला जागा नाही आहे म्हणून मी विचार करते जरा एखादं एक्स्ट्रा बास्केट घ्यावं.
जसं मी तुम्हाला सांगितलं की मगाशी आज स्पेशल दिवस आहे, तर आज आमची ॲनिव्हर्सरी ॲनिव्हर्सरी आहे, सिक्स्थ ॲनिव्हर्सरी. आणि हा दिवस येण्याच्या आधी मागच्या आठवड्यामध्ये मी भरपूर ठरवलं होतं की आज काहीतरी स्पेशल बनवेल, हे करेल ते करेल, पण असं काहीच नाही आहे झालेलं. उठल्यापासूनच मला कंटाळा आला आहे, मला नाही माहिती, असं जगभराचा कंटाळा आल्यासारखं वाटतंय.
मग मी ठरवलं होतं की पालक आणि भाकरीच बनवायची सरळ सरळ, पण अजिंक्य काय तयार नाही आहे पालक खायला. मग आता कशी तरी खायला घालायची आहे म्हणून मग पालक तो पालकसोबत पनीर खायचं, मग पालक पनीर आणि चपाती बनवणार आहे. आणि मला आम्रखंड बनवायला आज ट्राय करायचं होतं, तर बघूयात आता काय होतं काय नाही. त्यासाठी मी दही लावलेलं आहे कालच भरपूर असं, बघू आम्रखंड बनतंय का कसं होतंय ते. मी तुमच्यासोबत शेअर करते मी जे काही बनवेल ते आणि जे काही होईल ते.
अथांगला जेव्हा काही खायला द्यायचं असतं त्यावेळेस माझा हाच प्रयत्न असतो की आम्ही जे बनवतोय त्यातलंच त्याला देऊ, कमी तिखटाचं वगैरे, किंवा जे आम्ही बनवू तेच त्याला पण देऊ. म्हणजे पालक आणि मेथी ह्या ज्या भाज्या आहेत त्यामध्ये मी तिखट बिलकुल टाकत नाही. या मी त्याला तशाच खायला देते, तो आवडीने खातो या दोन्ही पण भाज्या. आणि आम्हाला ह्या भाज्या खाण्यासाठी मग मी सेपरेट मिरच्या वगैरे तळते, तर मग आमचं असं चालून जाते सध्या. म्हणजे आमच्या दोघांच्यासाठी मी सेमच भाजी बनवते बिनतिखटाची, त्याच्यामुळे आम्ही पण बिनतिखटाच्याच भाज्या खातोय. कारण तो ज्या ज्या वेळेस आमच्यासोबत जेवायला बसतो त्या त्यावेळेस आम्ही जे काही खातोय म्हणजे आंबट, तिखट, गोड काहीही असो ते त्याला सगळं खायचं असतं म्हणून. अथांगला मी पनीर देणार आहे, तर त्यासाठी मी कढईमध्ये तूप गरम करून घेतलंय, त्यामध्ये हळद, थोडंसं लाल तिखट आणि मीठ टाकलंय. ते फक्त थोडंसं फ्राय करून घेतलंय आणि बघूयात आता तो किती खातोय ते. त्याच्या सगळं मनावर डिपेंड आहे काय खायचं काय नाही खायचं ते. माझं इकडे खाऊ बनवून होईपर्यंत हे दोघं सध्या डी जे झाले थोड्या वेळासाठी. इथे पनीर माझं शालो फ्राय करून झालेलं आहे आणि तेच मी त्याला द्यायला चालले. अथांगला जेव्हा मी पनीर खायला दिलं होतं तेव्हा पहिल्यांदा आणि एकदाच त्याने ते आवडीने खाल्लं होतं. त्याच्यानंतर तो नाही खात तेवढी आवडीने. आणि आज पण त्याने थोडंसंच खाल्लंय आणि बाकी सगळं तसंच ठेवलंय. मी मागच्या कोणत्या तरी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्या तेलाच्या ज्या बॉटल आहेत त्यांचं हे जे झाकण आहे ते मी ऑनलाईन मागवलं होतं पण आलेलं नव्हतं, ते आता आलेलं आहे आणि ते मी वापरते व्यवस्थित. पण हे माझ्याच्याने हे झाकण टिकत नाही आहे, म्हणजे लवकर लवकर खराब होतात ते. एक पाच महिने सहा महिने वगैरे टिकतंय ते झाकण. मला आता पालक पनीर बनवायचं आहे, तर मी तुमच्यासोबत पण शेअर करते मी कसं बनवते ते. म्हणजे या एकाच पद्धतीने बनवत नाही, खूप साऱ्या पद्धती आहेत त्यांनी मी बनवत असते, जसा वेळ असेल त्यानुसार बनवत असते. तेल गरम झाल्यानंतर मी त्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, एक वेलदोडा मसालावाला आणि चार मिरे टाकलेत आणि एक लवंग पण टाकली आहे.
यानंतर एक मोठा कांदा मी यामध्ये टाकलाय आणि ते आता सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. यानंतर टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोला थोडासा वेळ लागणार आहे, तोपर्यंत आपण दही बांधून घेऊयात, म्हणजे त्याचं पाणी पूर्ण नितळून द्यायचं आहे. मला आम्रखंड बनवायचं आहे म्हणून. हा मुस्लिन कॉटनचा कपडा आहे, यामध्ये मी दही बांधते आता. या दह्यातून पाणी नितळायला सहा ते सात तास लागतात हे मला त्याच दिवशी रेसिपी बघितल्यानंतर कळालं. म्हणजे माझा आम्रखंड बनवण्याचा प्लॅन तर पोस्टपोन झालेला होता. या पोटलीला मी गाठ बांधून साईडला ठेवून दिलं आणि आपण परत एकदा आपल्या रेसिपीकडे येऊयात, आपण जे पालक पनीर बनवणार आहे त्याच्याकडे. हे जे आपण सगळं फ्राय करायला ठेवलेलं होतं ते चांगलं मस्तपैकी फ्राय झालेलं आहे आणि त्याची आता फाईन पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. आणि इथे दुष्काळात तेरावासारखीच लाईट ये जा ये जा करत होती, तर तुम्हाला माझ्या लाईटिंगमध्ये थोडासा चेंज वाटत असेल. आणि आता ही जी फाईन पेस्ट बनवली आपण, जी बारीक पेस्ट बनवली आहे ती मी गरम तेलामध्ये सोडली आहे आणि त्यामध्ये आपल्याला जसे हवेत तसे आपण मसाले ॲड करून घेणार आहेत. यामध्ये मी हळद, दोन चमचे तिखट, चवीनुसार मीठ आणि एक दीड चमचा धने पावडर टाकली आहे. यानंतर हे सगळे मसाले मी एकत्र करून घेतलेत, पण ते खाली चिटकू नये, म्हणजे आपलं जे बनवलेलं आहे ते करपू नये यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलंय, गरम पाणी घातलंय. आपण टाकलेल्या मसाल्यांचा फ्लेवर सगळा या पेस्टमध्ये उतरला पाहिजे. म्हणजे हे पाच ते सात मिनटं मी असंच फ्राय करायला परत एकदा सोडलेलं आहे. तोपर्यंत आपण पालकची जी शिजलेली पालक आहे त्याची फाईन पेस्ट बनवून घेऊयात. यानंतर पालकची जी प्युरी आहे ती मी यामध्ये ॲड करून दिली आहे. आता हे सगळं छानपैकी एकत्र करून घ्यायचं आहे. यानंतर कढईला झाकण लावायचं आणि ते पाच दहा मिनटं चांगलं परतू द्यायचं, त्याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर मग आपण पनीर ॲड करणार आहे त्याच्यामध्ये. ही जी आजची रेसिपी आहे ती थोडीशी लेंदी आहे, पण या पद्धतीने तुम्ही एकदा बनवून बघा, पालक पनीर खूप छान लागतं चवीला. आणि यानंतर मी एकदा खूप इझी पद्धतीने पण बनवून दाखवेन कधी, ज्यावेळेस आपल्याला खूपच कमी वेळ असतो आणि त्यावेळेस आपल्याला पालक पनीर पण खायचं आहे, तर ती रेसिपी खूप हेल्पफुल ठरेल. यापुढे जेव्हा व्हिडिओ येतील त्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी ती रेसिपी पण शेअर करून देईन तुमच्यासोबत. आता याला झाकण ठेवून मी दहा मिनटं उकळू देणार आहे.
हे चांगल्या प्रकारे उकळून झाल्यानंतर यामध्ये आपण वरून पनीर ॲड करायचे आणि ते पण पाच मिनटं झाकण ठेवून उकळायला ठेवायचे. ही भाजी बनवताना मी साईड बाय साईड चपात्या पण करून घेतलेल्या आहेत आणि आपलं पालक पनीरची भाजी पण रेडी आहे. यानंतर आम्ही जेवण वगैरे आवरले, थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर मग बाहेर जायचं होतं, पण पिलू खेळायला लागला होता, त्यामुळे आम्हाला बाहेर पडायला थोडासा उशीर झाला आणि ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी आम्हाला जायला नाही जमलं. तर आम्ही पुण्यात झेड ब्रिजला गेलो होतो. अथांगच्या मामाने त्याला तीन जोडी कपडे घेतले होते आणि त्यांनीच हा पण एक टी शर्ट घेतला होता ब्लॅक कलरचा. उन्हाळ्यामध्ये लाईट कपडे वापरावेत मला माहिती आहे, पण हा टी शर्ट मला त्याला घालायचा होता आज. खूप छान दिसतो त्याला आणि मला पण आवडतो. आणि आज बऱ्याच दिवसांनी मी अशी मेकअप करून रेडी झालेले होते. माझं मला बघून छान वाटत होतं. तरी हा प्रॉपर मेकअप केलेला नव्हता, मी एकदम लाईट वेट बेसिक असा मेकअप केला होता. अथांगला काय अजून चालायला येत नाही, पण त्याचं असं असतं की मला खाली सोडा आणि तुम्ही हात पकडा आणि चाली चाली करा, आणि तो त्यावेळेस पण तेच त्याचं चाललं होतं. त्यासाठी त्याचे बाबा चिव दाखव काऊ दाखव असे दाखवत होते आणि त्याच वेळेस हे भेळवाले काका आले होते तिथं. आमच्यासाठी भेळ बनवण्याच्या आधी त्यांनी अथांगला चिरमुरे दिले आणि आमची भेळ बनवायला घेतली. मस्तपैकी अशी कैरी घालून छान कांदा वगैरे घालून त्यांनी बनवली होती. पण अथांगने तोपर्यंत चिरमुरे खाल्ले जोपर्यंत आमची भेळ आमच्या हातात येत नाही. एकदा आमची भेळ हातात आली की त्यांनी त्याचे चिरमुरे सगळे सांडवले आणि आमची भेळ त्याला खायची होती. तिखट होती पण तरी पण त्यांनी डोळ्यात पाणी येईपर्यंत खाल्ली. भेळीची चव खूप छान होती, पण क्वांटिटी खूपच कमी होती. यानंतर आम्ही त्यांना शोधलं पण ते कुठं गेले होते आम्हाला पण दिसले नाहीत. असं वाटत होतं एकाच वेळेला दोन घ्यायला पाहिजे होते, पण ते आमच्याच्याने पॉसिबल होत नाही, कारण अथांगला एकाने घ्यावं लागतं आणि ह्या ज्या खायच्या प्यायच्या गोष्टी आहेत ते एकाने धराव्या लागतात तरच खायला येतं, नाही तर मग नाही जमत खायला. इथे मंद थंडगार अशी हवा सुटली होती आणि अथांग भेळ वगैरे खाऊन झाल्यानंतर इकडे तिकडे बघून झाल्यानंतर त्याला गुंगी छान आली होती, तर तो इथेच झोपून गेला होता.
यानंतर आम्ही आम्हाला दोघांना जी पेस्ट्री आवडते चॉकलेटची ती घरी घेऊन आलो आणि तोपर्यंत गाडीवर अथांगची एक झोप पण झालेली होती आणि असा आमचा आजचा ॲनिव्हर्सरीचा दिवस संपला. आम्ही आमची पेस्ट्री ही खूप दिवसांनी एन्जॉय केली. आपण सकाळी जे दही बांधून ठेवलं होतं पाणी निथळण्यासाठी, त्याचं पाणी निथळलेलं होतं आणि मी ते मी रात्रीच फ्रीजमध्ये ठेवलं आणि हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळीचा आहे. जे दही जमलेलं आहे त्यातलं पूर्णपणे पाणी निघून गेलेलं आहे आणि ते आपल्याला दही फेटून घ्यायचं आहे. हे दही एक समान फेटून झाल्यानंतर त्यामध्ये मी तीन चार वेलदोड्याची पूड ॲड केली आणि थोडीशी चिनी पावडर आणि यानंतर एका मँगोचा पल्प काढून मी ॲड केलेला आहे. मँगो गोडच गोड होता त्यामुळे थोडीशी साखर जी I P T साखर ती मी थोडीशीच टाकलेली होती. आणि हे पण आपल्याला छानपैकी फेटून घ्यायचं आहे. याला फेटायला भरपूर उशीर लागतो पण तरी पण हे मस्त एकत्र करून घ्यायचे आहे. असा काहीसा रंग येतो याचा. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.